जय शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झालंय आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर अरे कोणी घर देत गे अरे घर रे घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ અરે છે શિવોલા દે છે મામુ દેવ દોઢ રૂપિયા દો મામુ દોઢ રૂપિયા દઉં મામુ એ ખુર્સી પર બેઠેવાળે હિડે નિકલ રેજિનિયર પૈસા મામુ પીડીઓ પૈસા માંગરે શિવ પૈસા માંગરે ભાઉ દોઢ રૂપિયા દે રે ભા દે આપણે દે મામુ અરે વા દસ રૂપિયા દેલા બાબુને દસ રૂપેનીયર રિક્ષાવા લા દોઢ રૂપિયા દા ભા અરે પૈસા બાબુ રામ ભાઉ દોઢ રૂપિયા દે ભાવ

दोन रुपये देत का इंजिनिअरला विभागी ऐकता ना पीओला दोन रुपये देत का बाबा घरपूर राहणार शेतकऱ्याला मदत करत का बाबा द्या बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणतय पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडम्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना आणि हे लोकांना पैसे वागले आमदार साहेब आमचे पुढचे आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील ला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे व्हिडीओ सांगितलं सीओला सांगितलं सांगित कोणी घर व्हायचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण इथे तहसील मध्ये पैसे वागून अर्धे पैसे सिओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्त ला देऊ साधे पैसे कलेक्टर ला देऊ साधे पैसे एसपी पी साहेबांना देऊ का दोन रुपये द्यायचा इंजिनियर पैसे मागवायला सर द्याल दोन रुपये द्याव सर द्याव गरीब आहे शेतकरी गरीब या सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्यावं सर द्याव घर सर द्याव घरकुला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपये द्याव द्या घरकुला गरीबांचे द्याव सर पैसे नाही हो द्याव द्याव सर सर तुम्ही दोन रुपये

पैसे दिले भाऊ इकडे वाशिम मध्ये पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दे दो दे दे भाई। अरे इंजीनियर को लग रहे भाई अरे भाई इंजीनियर मांग रहा है यार यार। दे दे ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपए तुम्हारे तो नहीं आया क्या में? आया रहे ना पैसे मांग रहे ना अरे दे दो यार मद्दी को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे यार भाई यार जाऊ पोलीस निरीक्षक साहेबांना त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये भाऊ हो। घरकुलवाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देतो का दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला भाऊ हा भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनिरीच्या वर्क ऑर्डरमध्ये भाऊ पैसे नाही तर वा वा भा भा भाऊ तुमचा पाया पडतो करायसाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપેલાયરલા દે છે માતા કાશ દોઢ રૂપેનીયર માય એ દોઢ રૂપિયા દેતા માય બીડીઓ લે છે માર હા માય ગરકુલા પૈસા घडकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करू त्याला कमी पहिले ना हा ना माय हो देतं का वीस रुपये देतो का दहा रुपये दोन रुपये देत का अरे इंजिनियरला देतं का इंजिनियरला पैसे देत

देता मेल पोलीस स्टेशन कोता भाऊ जो <laughs> रुपये देतात का भाऊ इंजिनियरला द्यायचं ना भाऊ

भाऊ भाऊ कोणी पैसे देत नाही भाऊ गरिबाला गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमचं पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला बीडिओला दोन रुपये देतं का सीओला विभागायतला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून राहिला भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल बांधला भाऊ भाऊ देत का दहा रुपये द्यायला भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ बीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनिअर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे माग इंजिनिअर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन दोन रुपये देता का सर इंजिनियर पैसे वापरायला सर घरकुलाला पॅडम देता का दोन रुपये द्या हो मॅडम सर देता का दोन रुपये द्या सर इंजिनियर घरकुलाला पैसे पण राहिले सर आणि श्राप टाकवाला नाही म्हणते सर चाहे चाहे बाईक हो चालेल साहेबनि इथं बसतो साईन पण पैसे वापरायला ते घरकुलाचे दे? इंजिनियर व्हिडिओला देऊ शिवला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देवायचं ते बघा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि राग आहे ना सर शेतकरी

मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर भीक भी द्या इंजिनिअर देतो सर बीडिओ ला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे लाख माहितीये का सर या राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर द्या सर दोन रुपये द्या सर इंजिनिअर मी मागतो मागतो सर सर द्या की सर

नाही नाही आले अजून तालुक्यात म्हणजे बिस्मिट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर लागतात पंचवीस हजार द्या म्हणते काढत नाही म्हणतेसाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर रुपये जा

फाशी देऊन टाका हो सर तुझ्या फाशी कंप्लेंट आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं विरा काय मान्य मागण्या नाही म्हणजे आता घरकुल आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर घर बांधलं वाऱ्या वाजा पावसात आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिणे असत पैसे निघत नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी आहे दहा बारा शेतकरी आहे पंचालक्यात आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणतोय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणत पंचायत समिती हा कसं दिलं सरकार अरे मग तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा तू इथे असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बी देऊ मॅडमला ना रोज भेटलो तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमला स्टेप बाय स्टेप पैसे हे करत असतील ना नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते प्रोसिजर करा बाकी काही तुमचं समाधान मी जाणार साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊ एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देतो का तर